नमस्कार, आज बावीस जानेवारी संध्याकाळचे साडेसात वाजून गेलेत. आज आपण बघूया की रात्री कुठे पावसाचा अंदाज आहे. त्यासोब सोबतच पावसासोबत काही जिल्ह्यामध्ये थंडी देखील जाणवणार आहे, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण बघा. सुरुवातीला आपण बघूया आज सकाळी थंडी कशी राहिली. तर नंदुरबारचा पूर्व विभाग, धुळे आणि जळगावमध्ये दहा ते बारा अंश सेल्सिअस, तर जळगावमध्ये तुरळक ठिकाणी नऊ अंश सेल्सिअसपर्यंत तापमान खाली गेलेलं शेतकऱ्यांना जाणवलं असेल. त्यानंतर राहिलेलं नाशिक, त्यानंतर पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा उत्तर, नागपूर, भंडारा, गोंदिया उत्तर विभागामध्ये बारा ते चौदा, तर सातारा, सोलापूर, बीड, त्यानंतर परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा, त्यासोबत भंडारा आणि गोंदियाचा दक्षिण विभाग जवळपास जे तापमान आहे ते चौदा ते सोळा, सांगली दक्षिण आणि कोल्हापूर, सोलापूर पूर्व, धाराशिव, त्यानंतर नांदेड आणि लातूर दक्षिण या ठिकाणी सोळा ते अठरा, किनारपट्टी देखील काहीशी संमिश्र चौदा ते सोळा ते सोळा ते अठराच्या दरम्यान, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये अजून देखील थंडी जाणवत आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी आपल्याला दिसत असेल की हवेची ही चक्राकार स्थिती आहे आणि या संदर्भात आपण माहिती शेतकऱ्यांना अगोदर देखील वारंवार दिलेली आहे. जेव्हा ही निर्मित नव्हती झाली तेव्हा देखील सांगितलं होतं, तर अशा प्रकारची चक्राकार स्थिती निर्माण होईल आणि जे शेतकरी रोज माहिती बघतात त्यांच्या लक्षात देखील आलेलं असेल. अजून एक महत्त्वाची गोष्ट की विदर्भामध्ये आपण पावसासंदर्भात माहिती दिलेली आहे की बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस या तारखामध्ये त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आता आहे या ठिकाणी हवेची चक्राकार स्थिती आहे. त्यासोबतच बंगालच्या उत्तर विभागामध्ये हवेची विपरीत चक्राकार स्थिती आहे आणि यामधूनच बाष्पाचा पुरवठा जो असेल तर तो विदर्भ आणि छत्तीसगडमध्ये होत आहे आणि म्हणूनच पुढील तीन तीन चार दिवसामध्ये विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच अशा प्रकारचा एक कमी दाबाचा पट्टा देखील जो असेल तर तो विदर्भ आणि तेलंगणाच्या आसपास होऊन याच्या हवेच्या चक्राकार स्थितीपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर आता आपण बघूया स संध्याकाळची स्थिती काय होती. त्यानुसार आपल्याला बघायला मिळत असेल की नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी चंद्रपूर आणि गडचिरोली विभागामध्ये काहीसे ढग आहेत आणि यामध्येच रात्रीची जी शक्यता असेल तर नागपूर, भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी आज रात्रीची पावसाची शक्यता आहे. हा पाऊस जो असेल तर रात्री उशिरापर्यंत होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दक्षिण विभागामध्ये देखील काहीसे हलका पाऊस किंवा हलके थेंब देखील होऊ शकतात. बाकी राहिलेल्या विभागामध्ये काहीसे धूसर वातावरण आपल्याला दिसत आहे, परंतु पावसाची कसल्याही प्रकारची शक्यता नाही. त्यानंतर आपण बघूया की थंडी कशी राहील. तर या पूर्व विभागामध्ये पावसाची शक्यता आहे, या संदर्भात आपण माहिती दिलेली आहे. तर राहिलेला जो विभाग असेल यामध्ये उत्तरेकडील विभागामध्ये जे तापमान असेल तर जवळपास दहा ते बारा, तर काही ठिकाणी नऊ अंश किंवा आठ ते बाराच्या दरम्यान या ठिकाणी तापमान राहील. तर उत्तरेकडील गुजरात मार्गे काहीसे थंड वारे येत आहेत, त्यामुळे पालघर, नाशिक, धुळे.
या ठिकाणी अकरा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. त्यानंतर राहिलेला नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, त्यासोबत बीड, जालना, बुलढाणा, अकोला, त्यानंतर वाशिम आणि अमरावती या संपूर्ण ठिकाणी तेरा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान जाणवण्याचा अंदाज आहे. अतिदक्षिणेकडील जो विभाग आहे या ठिकाणी जे तापमान असेल तर जवळपास सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास, तर बीड, परभणी, हिंगोली या या ठिकाणी चौदा ते पंधराच्या दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर आता आपण बघूया मॉडेलनुसार काय परिस्थिती आहे. तर उत्तरेकडील जो विभाग आहे तर या ठिकाणी तापमान दहा ते बारा अंश, धुळे, नंदुरबार, जळगाव. त्यानंतर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा, अमरावतीचा काही विभाग, त्यानंतर पुणे देखील या ठिकाणी जे तापमान असेल तर बारा ते चौदा, त्यानंतर पुण्याचा पश्चिम विभाग, सातारा, सोलापूर, बीड, त्यानंतर परभणी, हिंगोली आणि अकोले अकोल्याचा दक्षिण विभाग, वाशिम आणि नागपूरपर्यंत वर्धा जे असेल तर जवळपास तापमान चौदा ते सोळा. तर या बाकीच्या राहिलेल्या संपूर्ण ठिकाणी जे तापमान असेल तर सोळा ते अठराच्या दरम्यान राहणार आहे. नांदेडपर्यंत ही स्थिती आहे. किनारपट्टील देखील चौदा ते सोळा, सोळा ते अठराच्या दरम्यान या ठिकाणी तापमान जाणवण्याचा अंदाज आहे. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.